वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र कोर्टा तालुका उमरखेड यांच्या निवासस्थानाची दयनीय परिस्थिती झालेली आहे. संपूर्ण पुराचे पाणी गावात पूर आलेला आहे. त्याप्रमाणे इथं जाण्याची पाणी वाहून जाण्याची व्यवस्था नसल्यामुळे पूर्ण बॅकवॉटर हे पूर्ण निवासस्थानात आलेलं आहे आणि कमरेपर्यंत पाणी आलेलं आहे. पूर्ण बघा, हा बेड बेड हा तरंगत आहे. पूर्ण पूर्ण डॉक्युमेंट्स पूर्ण सगळे भिजलेले आहेत. पूर्ण गादी, पूर्ण खुर्च्या या साईडचं सगळं हे झालेलं आहे. फक्त एक ते दीड तासात इतका पाऊस झालेला आहे आणि इथं पूर्ण हे झालेलं आहे. जे जे अत्यावश्यक वस्तू आहेत त्या वर ठेवण्यात आलेल्या आहेत, परंतु आता किती व पाणी किती चढते याचा काहीच अंदाज नसल्यामुळे डॉक्युमेंट्स वगैरे ते व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
डॉक्युमेंट्स वगैरे जेवढे जमले तेवढे व्यवस्थित ठिकाणी आम्ही हे केलेलं आहे.
परंतु पाणी इतक्या लवकर आणि इतक्या फास्ट आलेलं आहे की बघा, हा बेड सुद्धा पूर्ण तरंगत आहे.
पर्यायी व्यवस्था.
पाण्याचे कॅन हे ते सगळं सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे. आणि हेच संपूर्ण कर्मचारी, खरंच कर्मचाऱ्यांच्या क्वार्टरची पोझिशन सुद्धा अशीच झालेली आहे.
सर बाहेर सर बाहेर कोण जाणार?
हा बाहेर जर जाणं शक्यच नाही, इतकं पा- पाणी जमा झालेलं आहे. ते पाण्याचं कॅन घ्या बाहेर. सर, माझं हे देतो.